एसडीआरएफच्या निकषाच्या पुढे जाऊन आपण शेतकऱ्याला मदत केलेली आहे. ज्या शेतकऱ्यांना पीक विमा योजनेच्या लाभासोबत आपण SDRF NDRF मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तरतूद केली होती, तरतूद ठेवली होती, त्या तरतुदीतून मदत केली. त्यासोबतच जे SDRF NDRFच्या निकषातही बसले नाही त्यांना देखील राज्य सरकारने मंत्रिमंडळात जाऊन वेगळ्या पद्धतीने मदत करण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे शेतकऱ्यांचा मदत मिळणे हे इन्शुरन्स मोडमध्ये न जाता आपण अश्युरन्स मोडमध्ये जावं अशा पद्धतीची सरकारची अपेक्षा होती. ज्या पद्धतीने गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना होती, विमा कंपनी शेतकऱ्याला पैसे देत नव्हती आणि त्यामुळे गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विम्याला गोपीनाथ मुंडे सानुग्रह अनुदान योजना केली. आणि आपण जर आकडेवारी पाहिली तर आता कुठलाही शेतकरी, त्याची पत्नी, त्याचा मुलगा किंवा त्याची अविवाहित मुलगी यांचा मृत्यू झाला तर डायरेक्ट कृषी विभाग या ठिकाणी पैसे देत आहे. वारंवार विमा कंपनीकडे लोकांना चक्रा मारावं लागत होतं आणि आज पीक विमा योजनेमध्ये जरी पीक विमा योजना 1 रुपयाची आपण त्याच्यामध्ये बदल केला आणि जे केंद्र सरकारने आवश्यक ट्रिगर होतं तो ट्रिगर आपण ठेवलेला आहे.